त्यांना ते मान्य नाही.
रात्री मी आमचा मित्र Lakshman Hake आणि त्यांचा जोडीदार कोण आहे ती माझी ओळख नाही, दोघांनी फाडल्याला बघितलं टी व्हीला. आता आमच्या तालुक्यातलाच माणूस आहे, जरा रागीट आणि फास्ट आहे पहिल्यापासून रागीट आहे, ते आजचाच नाही, कॉलेजला असल्या पण त्या रागीट स्वभाव आम्ही बघत आलोय. गडबड करू नका, तुमच्यावर अन्याय झालेला नाही. जी आरचं वाचन लगेच हाकेचं कसं झालं तासातच. तुम्ही त्याच्या त्या जी आरचे परिणाम होत असताना ओबीसीवर अन्याय होतोय वाटलं, सरकार पुढे या नाही. ह्या जी आरमुळं आता इथं बघा आम्हाला धक्का बसला, तर सरकार तर काय मार काढेल. परंतु मराठा कुणबी कुणबी मराठा हे जर त्या गॅजेटमध्ये असेल तर त्याला कुणबी मान्य करा ना. आता तुम्ही तुम्हीच म्हणला याला कुणबी ओबीसीत, त्यावेळी हाके बी नव्हता, जन्मन माझाही नव्हता, त्याच्या आधी ती कुणबी मान्य केला. मग कुणबी एकदा मान्य केला आणि त्या गॅजेटमध्ये कुणबी गावला तर
बरं.
आता मी आरक्षणाला धडपडत नाही. खरं सांगू, संभाजी कोंडीबा पाटील, कोंडदेव पाटील माझे आजी असेल, आम्ही जरा आमच्या कुटुंबात सगळीच नावं शिवकालीन आहेत, कुणबी आहे पुढं, पण आम्ही ते काय प्रयत्न केला नाही. भुजबळ साहेबांनी समजून घे पाहिजे, ज्येष्ठ माणूस आहे, बोलणं आमच्यासारख्याची अडचण आहे, भुजबळ साहेबांनी समजून घे पाहिजे. एवढं काय हो का, एक बाजू झाली का मी निवडून येतो, ही जर गणित मांडत गेलं तर आमदार व्हाल, मंत्री व्हाल, लय लय मोठं मुख्यमंत्री व्हाल, तुम्हाला पंतप्रधान तर कोण करत नाही.
बरं.
मग कशाला उगं बिनकामाचं मतासाठी समाज पेटवायला लागलाय? प्रसिद्धी आणि निवडणूक हे सोडून यांच्या डोक्यात काय? आता एवढे आंदोलन झाले, एवढे एक माझं मत पारंपरिक चाळीस वर्षाचं एक ओबीसी मत माझ्या विरोधात गेलं नाही एका बूथवर. माझा बूथचा अभ्यास आहे नाही आमच्या ओबीसी, बापू आमचाही म्हणते ती, आमची ओबीसी हाडाला हाड जुळू आलाय ना, सुखदुःखात आम्ही आहे. पण उगं भडक राजकारण करून काय ते समाज पेटवू नका. तुम्हाला महाराष्ट्र पुढे न्यायचा झाला तर सगळ्यांनी शांततेत जावं आणि पुढे घेऊन जावा.
हा छगन भुजबळांचं काय?
महायुती सरकारनं फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादांनी घेतलेला निर्णय चांगला, सगळ्यांनी आनंदानं मान्य करावा.
ओके.
मुखमोर्चाला फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं हे सत्य आहे. नंतर जरांगे दादांच्या उपोषणाला शिंदे साहेबांनी अतिशय चांगला मार्ग काढून विजय उत्सव वाशीला करून आरक्षण दिलं आणि आता पुन्हा हे आरक्षण फडणवीस, शिंदे साहेब, अजितदादा या तिघांनी दिलेलं आहे, यात अडचण नाही. आणि त्यामुळे ही एकजुटीने निर्णय असतात आणि एकजुटीने या तिघांनी निर्णय घेतलेला आहे. यात खास करून जे उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, माणिक कोकाटे ह्या लोकांनी ह्या चांगलं काम केलेलं आहे आणि सरकार आणि जरांगे दादा या दोघातला समन्वय या दोघांना ह्या कमिटीनं चांगला साधला आणि राधाकृष्ण विखे पाटील संयमी स्वभावामुळं आणि उदय सामंतच्या सरळ मार्गी स्वभावामुळे मनोजदादांनी सुद्धा ह्या दोन नेत्यांचं म्हणणं शांतपणे विचारात घेऊन हा आम्हाला न्याय दिला, त्याबद्दल त्यांनी बी आभार मानलेले आहेत.
मराठा आरक्षणाचे अभ्यासक असतील किंवा न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटील असतील यांना हे मान्य नाही. त्यांचं म्हणणं की हे आरक्षण बोगस दिलेले टिकणार नाही आणि चार चार टेबल तुम्हाला फिरावं लागणार, डॉक्युमेंटमध्ये तुम्ही आले मला सात प्रकारचे पुरावे पाहिजेत, त्यामुळे फक्त तोंडाला पानं पुसले असा त्यांनी आरोप केलाय.
हो का, हे कायदे तज्ज्ञांचं थोडं आपण बाजूला ठेवूया, त्यांच्याविषयी मला काय बोलायचं नाही. माझं मत आहे चार टेबल कशाला, आम्ही आठ टेबल फिरतो पण आम्हाला आरक्षण द्या. आमच्या काय पिंढऱ्या दुखणार आहेत त्या आमच्या पोरांच्या? दहा ठिकाणी आमची पोरं टेबलावर जातेली, अडचण नाही, पण आरक्षण मिळालं पाहिजे. आता तो दप्तरातला कागद पुन्हा या तहसीलदार कार्यालयात रितसर करून घ्या, थोडा त्रास झाला तर आम्ही सहन करू, आमची पोरं सहन करतील. काय अडचणी पोरांना आला, आम्ही लोकप्रतिनिधी आहे, आम्ही जाऊन तिथे त्यांचा प्रश्न कचेरीत जाऊन बसून सोडवू. पण ओबीसीवर कुठलाही अन्याय न करता दिलेल्या आरक्षणात यश मिळालं, ह्या बाबतीत मला मोठा आनंद आहे.
पण एवढं जर सोपं असतं तर इतके दिवस का आरक्षण मिळालं नाही? अगदी अर्ध्या तासामध्ये जी आर काढला गेला, आजपर्यंत असं निघालं नाही. शरद पवार.
जी आर.